आपण पाहत आहात सन माय मराठी न्यूज लाईव्ह, जनापासून मनापर्यंत. मी पल्लवी सेनगावकर. आपण पाहत आहात सन माय मराठी न्यूज लाईव्ह, जनापासून मनापर्यंत. सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. शंभरगाव येथील जलजीवन मिशनच्या नावाखाली लाखो रुपयांचा भ्रष्टाचार. शंभरगाव येथील हर घर नल योजना मिशन संदर्भात चौकशी करण्यात यावी. मऊ शंभरगाव ता लोहाजी नांदेड येथील जल जीवन हर घर नल योजनाचे काम पाणी पुरवठा विभागाकडून करण्यात आले आहे, तरी ते काम निकृष्ट दर्जाचे करून शासनाची फसवणूक केलेली आहे.
2023 मध्ये काम पूर्ण करण्याचे होते, पण ते काम आजपर्यंत झालेले नाही. तरी जिल्हा अधिकारी साहेबांनी, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी मॅडम आणि कार्यकारी अभियंता यांनी शंभरगाव, लोहा, जिल्हा नांदेड येथे चौकशी करावी आणि ज्या गुत्तेदारांनी काम केले त्या कामाची चौकशी करण्यात यावी व तसेच सरपंच व ग्रामसेवक जल जीवन व ग्रामपंचायतचा काही संबंध नाही असे या ठिकाणी ग्रामपंचायतचे सरपंच व ग्रामसेवक यांनी सांगितले आहे. यांची चौकशी करून योग्य ते न्याय देण्यात यावी असे गावातील प्रतिष्ठित नागरिक व तरुण मुलांनी आणि महिला मंडळींनी माध्यमांशी बोलताना सांगितले. शंभरगाव येथे लाखो रुपयांचा निधी आला, चांगले रस्ते खराब केले आहेत, पिण्याच्या पाण्यासाठी मोठा संघर्ष करावा लागत आहे. महेश्वरी कॉन्ट्रॅक्टदार यांनी आतापर्यंत 58 लाख रुपये निधी उचलून घेतला आहे. सर्व कागदपत्रे व्यवहार या ठिकाणी करून हात मिळवणी करून बोगस व निकृष्ट दर्जाचे काम केले आहे. याची मुख्य कार्यकारी अभियंता यांनी शंभरगाव येथील जलजीवन योजनेची बारकाईने चौकशी करण्यात यावी आणि आम्हाला जर
उकरली, दुसरी टाकली, ते काढली, अजून पाणी एक नळा फिटे वरी बघायला आमच्याकडे.
जलजीवन मिशनच्या
हा,
लवकरात लवकर पिण्याचे पाणी नाही मिळाले तर आम्ही लवकरच नांदेड
नावाखाली ते रस्ते गावातले उकरलेले आहेत.
उकरले ते की उकरून ते काढून छेड्यात टाकून दिले फेकून, दुसऱ्या टाकल्या त्यालाही पाणी नाही.
शहरातील अनेक शासकीय कार्यालयावरती घागर मोर्चा व अमर उपोषणाचा इशाराही गावातील गावकऱ्यांनी दिला.
पाण्याचं आमचं एवढं आहे, दुसरं काही बाकी कोण्या सरपंचा रुसवायचं नाही, कोणा फुगायचं नाही. पाणी आमच्या गावाला मिळावं.
टाकी बांधकाम पूर्ण झालेलं आहे.
दोन झाले आता, एक कुठं दोन होऊन गेले आता. पहिलं ईश्वर साबण ते गळाले, अजून एक नवीन झाले, तिला अजून पाण्याचा थेंब आला नाही.
तरी दोन टाक्यातून तुमच्या गावाला पाणी आहे की नाही?
नाही.
नाही, पाणीच नाही.
जर पाणी तुम्हाला नळाला नाही आलं तर याच्या पुढचं तुमचं पाऊल काय असणार?
आमचा मोर्चा करणार.
मोर्चा करणार येऊन घागरी घेऊन तिथं
आम्ही जिल्हा
जिल्हा परिषद.
जिल्हा परिषदला.
परिषदला जाऊन घागर घेऊन आम्ही मोर्चा करणार, आम्ही उपोषणला बसणार.
परेशानी होत आहे. शेंदण्याची हे मनस्थिती प्रत्येकाची राहिली नाही साहेब. याचं जेवढं होईल तेवढं गांभीर्याने निर्णय.
2000पासून जवळपास हिरे आल्या, नळं आले, सर्व सुविधा झाल्या. पाण्याचा एक थेंबसुद्धा नाही. आता कामाला जायचं, मी आज पाण्यासाठी घरी राहिलेलो आहे. गरीब पोरं शाळेमध्ये गेले, मी कामाला जाईल तर पोरं पाण्याला येतील. हिरीमध्ये काय अडीअडचण, काय घात झाला तर कोण जिम्मेदार आहे?
त्याच्यामुळं पाण्याचे अत्यंत गरजेचं आहे. आम्ही नांदेडला 20 किलोमीटर अंतरावर कामाला जावं लागते आणि पाणी भरणं तर घरी आवश्यक आहे. घरी आईवडील म्हातारे आहेत, पाण्याची फार काळजी आहे. त्यासाठी एवढी निधी येऊन आम्हाला जांभरूणच्या हिरीचं पाणी टाकीला सोडतो म्हणले.
एवढा निधी आला पाणी
हां, निवडून द्यायच्या टायमाला पाणी तुम्हाला देऊ, आम्हाला निवडून द्या, असे आश्वासन बरेच केले आणि पाण्याचा एक थेंबसुद्धा आलेला नाही. आता उन्हाळ्यामध्ये आम्हाला 4 महिने घरीच राहावं लागेल काय अशी आम्हाला अपेक्षा आहे. कामासाठी कामं सोडून हां कामं करावं की काय घरी राहावं हे आमच्या डोक्यामध्ये विचार चाललेला आहे.
कामं करावं का पाणीच भरत
घरोघरी दररोज भांडणं चालू आहेत भावाभावाचे. ते भाऊ म्हणते तू पाणी भर, ते म्हणते मी जातो कामाला, ते म्हणते तू जाय. बायको म्हणते कामाला जा, घरी पाणी नाही. आता हे समस्या चालू आहेत आमच्या गावात. आता 4 महिने आता पाणी आलं तर ठीक आहे, नाहीतर मग 2 महिने तर घरी राहावंच लागेल आम्हाला. राशन पाणी आता शेती नाही, बॉडी नाही, काही नाही.
पाणी भेटलं नाही तर पाणी पुरवठा झडपीला येऊन बसता म्हणून.
हां, झडपीला आता घागर मोर्चा काढून येऊन बसता.
माझं नाव संघर्ष दौलत सोनकांबळे आहे. मी राहणार शंभरगावचा आहे, रहिवासी आहे. बरेच दिवसापासून आमच्या गावाची शंभरगावची परेशानी चालू आहे पाण्याबाबत. लय खूप परेशानी आहे. ते सरकारला अशी विनंती आहे की प्रशासनाला तात्कालीन आपल्या या समस्याचा निर्णय घ्यावा, हे प्रशासनाला विनंती आहे.
या ठिकाणी मोठा निधी आला पण
या ठिकाणी दिलेला आहे. बरेच दिवसापासून 2 टाके उभा केलेले आहेत वरी. सरपंचांना ग्रामसेवकांना कोणी ऑब्जेक्शन घेतलेले नाही आहे. तरी पण गावाने सर्वजण एकत्र येऊन या समस्याचा आम्ही निवारण करण्यात येत आहे. तरी
पाण्याची सोय पण नाही.
धन्यवाद.
जसं मला कळते तसं 100 गावामध्ये पाण्याची सोय पण झाली नाही आणि इथून पुढे होणार नाही असं काही आम्हाला समजा याची शक्यता नाही इथून पुढे पाणी करते म्हणून. कारण का चांगले रस्ते असताना आणि रस्ते खोदून यानं पैसे उचलून याच्या घर व्यवस्थित भरण्यात हे केलं. आणि ज्यावेळेस आम्हाला इलेक्शनला बोललं बाबा तुमची आम्ही सगळी सोय करू, आम्ही त्या हक्काने पाण्याच्या ह्याच्याने सगळं काही चांगलं करू म्हणून आम्ही त्याला मतदान देऊन आम्ही त्याला निवडून आणलं. आमच्या गावातले सगळे नागरिक म्हणले ज्यावेळेस बाबा आम्ही तुमचं सगळं सहकार्य करू, एवढी बार आमच्याकडे बघा. मला जसं कळते तसं जेवढे सरपंच निवडून आले तोपर्यंत शंभरगावचा काही विकास झाला नाही. पण या सरपंचावर आम्ही थोडं हक्काने आणि घरच्यासारखं हे सगळं विचार करून आम्ही त्याला निवडून दिलं. पण याच्यात काय नाही, जसं तुम्हाला सांगतो एक हे जे टाकी आहे हे टाकी बरीच दिवसापूर्वी बनलेली आहे. हिचा वाल कुठे माहीत नाही, हिची शिडी कुठे आहे ते माहीत नाही, हिची पाईपलाईन कुठून गेली ते पण माहीत नाही. आम्ही गावातले असताना आम्हाला न माहीत असताना आम्ही हे तक्रार तुम्हाला नोंदवत आहे. आणि दुसरी गोष्ट, ते पिक्चरमधल्यासारखं यांनी केलं की कर्ण अर्जुन, हां हे पिक्चरमधल्यासारखं केलं की यांनी कर्ण अर्जुन.
दोन दोन टाके.
आम्हाला पाण्याचा खूप त्रास आहे ना. आता तुम्हाला सांगायचं कारण एकच आहे माझं, आता जे आमच्या विहिरीमध्ये म्हणजे आमच्या घराच्या जवळ आडाला जे पाणी आहे ते कमसे कम 1 महिना जायची आम्हाला शक्यता आहे. याच्या बाद आम्हाला पाणी नाही आणि इथून पुढे आम्हाला जगणं पण आमचं मुश्किल होऊन जाईल.
म्हणजे आम्हाला शासनाच्या कोणत्याही पाण्याची सुविधा नाही.
हां, आम्हाला शासनाच्या कोण्या पण पाण्याची सुविधा नाही. इथून पुढे यायनं जे काही कामं करून म्हणजे गावातल्याला ज्या नागरिकाला ज्याला बोलणारे आहेत त्याला काही चार पैसे देऊन किंवा काही देऊन हे त्याला समजा बसवलं असेल, पण आम्ही बसू शकत नाही, कारण का आम्हाला पाण्याशिवाय कोणताही विलाज नाही. कारण का आम्हाला पाणी पाहिजे, पाणी आहे तर आमचं सगळं जीवन आहे. कारण का आम्ही कामाधंद्याला जाणारे माणसं आहे, आम्हाला 9 वाजता दुसऱ्याच्या इथं जाऊन काम करावं लागेल. आणि तिसरी गोष्ट, पाणी जर भरत आम्ही जर बसत असाल तर आमचे लेकरं बाळं उपाशी मरण्याची कोशिश दिसते आम्हाला, बरं का. मला एवढं कळते. याच्या बाद काय आहे ते सगळ्यांनी सहकार्य करून आम्हाला घरोघर पाणी द्यावं. आणि दुसरी गोष्ट, आमच्या घराच्या पुढं खोदकाम करून, दुसरी गोष्ट रस्ते फोडून पाईपलाईन देतो म्हणून आम्हाला पाण्याचं हे देतो म्हणून आम्हाला आशा दाखवली, पण त्या कामाला बरेच काही दिवस झाले. तर आम्ही मगाशी त्या याला बोललं, ज्यांना आमचं गावातलं काम घेतलं, हा कॉन्ट्रॅक्टर, त्याला बोललं तर ते म्हणतंय लवकर होतंय, लवकर होते. आमच्या घराच्या बाजूला खोपी टाकून त्यांनी राहिले आणि लवकर येणार आहे, लवकर येणार आहे. आम्ही त्याला आम्ही काय पाणी येत नाही बाबा म्हणून सुद्धा रस्ते खोदू दिल्या नव्हत्या, पण त्यांनी नाही पाणी येणार आहे लवकर, असं आहे तसं आहे म्हणून आम्हाला आशा दाखवली. त्या आशाने आम्ही आमच्या घराच्या पुढे रस्ते खोदू दिले, पण स्वतः आम्ही रस्ते बुजून त्याला व्यवस्थित काय करायचं केलं, पण आज की आतापर्यंत आमच्या गावाला पाणी आलं नाही किंवा आमच्या घरापर्यंत पाणी आलं नाही.
या ठिकाणी दोन दोन टाक्या झाल्या आहेत.
बस. हा, ह्या क्या झालेल्या आहेत.
आपण बघू शकता.
सर, 2021 साली योजना चालू झाली होती जलजीवन. त्यानंतर आज 2025 आहे. असे गेली 4 वर्ष झालं, चांगले रस्ते ते तर खराब केलेच. त्या आम्ही झेंड्याकडे राहतो. एक कमीत कमी अंतर 500 ते 600 मीटरचं आहे. तिथून रोज सकाळी उठणं, 7 वाजता उठून पाणी शेंदून घरापर्यंत नेणं का त्यानंतर कामाला जाणं, हे अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे. आता आपण 2025मध्ये आलो. आता कोणत्याही गावात जा, कमीत कमी गल्ली परत किंवा चार घरापरत प्रत्येकाला बोर हा साहजिकच आहे. पण आम्ही शेंदून नेतो, शेंदून नेऊन परत कामाला जायचं, हे सतत आता आम्ही जन्मलं तेव्हापासून हे आमच्यासोबत चालू आहे. प्रत्येकजण सरकार बदललं म्हणजे सरपंच नवीन झाले, त्यांनी फक्त पाईपलाईन करायची, बिलं उचलायचे आणि बस. दुसरा सरपंच झाला, दुसरी पाईपलाईन करायचे, बिलं उचलायचे, बस. तिसरा सरपंच झाला, त्यानं रस्त्याच्या मधातून पाईपलाईन न्यायची, बिलं उचलायचे, बस. आत्तापर्यंत हेच चालू झालेलं आहे. पण आजपर्यंत काय 100 गावामध्ये कोणाच्याच नळाला पाणी नाही आणि अत्यंत लाजीरवाणी गोष्ट आहे. पाणी भेटलं पाहिजे हीच आमची इच्छा आहे, नाही तर मग उपोषण करावं लागेल. सर्व नागरिक त्रासून गेलेले आहेत 100 गावचे.
नाही पाटील आपण मंजूर झाल्यावर सांगू काय किती झाले काय नाही. अजून पाटील 25 घर आहेत रमाईचे त्याच्यामध्ये म्हणजे हां हां.
बरं, थोडक्यात एकदा आपला परिचय द्या आपण.
तर 25 घराचा आपण ठराव दिलेला आहे, ते मंजूर होतील, आपण दिले तिकडे मंजुरीला.
एक मिनिट थांबा, लावतो थांबा.
हो.
बरं, गावच्या जल जीवन मिशन बद्दल
करायले ते तुम्ही जे करायले ते आम्हाला मान्य आहे आणि ते योग्य बी आहे. ते गावाकरता करायले तर लोकायला पाणी पाहिजे हे आम्हाला मान्य बी आहे. आमचे काही त्याच्यात हे बी नाही, रोल बी नाही. आणि बिंदास हे केलेलं चांगलं काम करायला, त्याच्याविषयी आम्हाला काही रोल नाही.
बिंदास चांगलं काम करायला तुम्ही.
शंभरगाव येथील अंगणवाडीमध्ये आशा वर्करची जागा 3 ते 2.5 वर्षापासून राहिला आहे, ते कशा संदर्भात थांबलं आहे?
हां ते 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 त्याच्या संदर्भात एकच आहे आमचं म्हणणं. ते म्हणतात तर एकाचं नाव टाकून द्या. आम्ही म्हणितल्या बाबा एकाचं नाव टाकून देत नाही आम्ही. संपूर्णाचं जे चार भरले त्याचे आम्ही चार जणांचे नाव टाकून देता. त्याच्यामुळे आम्ही ठराव स्थगित ठेवली, ते दुसरं काहीच नाही. त्याच्यामुळे आम्ही ठराव दिला नाही.
शंभरगाव येथील दारिद्र्य रेषेखालील दलित वस्तीसाठी निधी 35 लाख रुपये मंजूर झालेला आहे. त्याच्या संदर्भामध्ये किती निधीचं काम झालेलं आहे?
हे सगळं खोटी गोष्ट आहे. हे एकही रुपया निधी मंजूर झाला नाही दलित वस्तीकरता. आम्ही त्याला देल त्या प्रस्ताव एक लेटर पॅड लावून दिल, त्या एकही रुपया निधी मंजूर झाला नाही. हे मी कुठे बी सांगतो आणि आता बी सांगतो.
शंभरगावमध्ये जसं माणसाला जगण्याचा अधिकार आहे, तसं माणूस मेल्यानंतर जाळण्यासाठी स्मशानभूमीचा प्रश्न आहे.
स्मशान.
हां ते विषय हां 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 ते हां ते बिंदास बिंदास देऊत आपण.
त्या स्मशानभूमी संदर्भामध्ये एक निवेदन आपला ठराव मंजूर पाहिजे त्याच्या संदर्भामध्ये
त्याच्यात एक वांदा आहे, जमीन आहे तिकडी सात भरायला आणि लोकायला स्मशानभूमीची जाळा जागतात इथं आणि जागा आहे दुसरी, त्याच्यात वांदा असल्यामुळं आम्ही स्मशानभूमीचा प्रस्ताव कोणताही मानला नाही.
असं तुम्ही बोललात हो की नाही एवढंच सांगा.
तसं म्हणलेलं नाही की बाबा.
ठीक आहे. मी माझ्याकडे जे रेकॉर्डिंग आहे ते व्हायरल करतो. ते सत्य किती घेतल्या त्याच्या संदर्भात थोडी माहिती द्या. किती निधी आला ते नळपट.
आहे ते आम्ही तुम्हाला दाखवू. त्याचं घरपट्टी ज्याची वसूल केले त्याला पावती दिली ना आम्ही. थोडकंच आम्ही बिन घरपट्टीचं तसंच केल्या. ज्याला आम्ही घरपट्टी दिली त्याला आम्ही पावती दिली.
जल जीवन मिशनच्या संदर्भामध्ये आपलं काय म्हणणं आहे?
काही म्हणणं नाही आम्हाला. काय आम्ही बार बारदा त्या गुत्तेदाराला फोन लाविता, हा बार बारदा म्हणिता त्याला पाणी सोड, आमच्या गावाला त्रास आहे, पाणी सोड, त्रास आहे. त्यानं टाळाटाळ करते. ती जी आता आमचे जे रोल आहे आम्ही ती करायला.
सर, आपण जर
काय नाही नाही, त्यानं कसं केलं आम्हाला बार बारदा दिलं बा, एक महिना थांबा, 2 महिने थांबा, 4 महिने थांबा, लांब नेऊन घालत आहे.
लांबणीवर घालत आहे.
त्याच्यामुळं आम्ही थोडं हे केलं, आज तरी देईल, उद्या तरी करील, परवा तरी करील, असं बार बार. आता काल आम्ही फोन लावलो, मी बोललो जईला त्या विषयावर. त्यानं म्हणले जई एक 8 दिवस थांबा, 8 दिवसात करून देतो. दाराला पण बोलितलं, त्यानं पण सांगितलं बाबा संध्याकाळी रात्रीची 12ची लाईट आहे, आम्हाला काही समजून आलं इथं. 12ची लाईट असल्यामुळं आम्ही सोमवारच्या नंतर तुम्हाला प्रत्येक 100% करून देऊ.
साहेब, लाईट
12 वाजता जर लाईट आली, कुठं फुटलं निसटलं त्याला बघावं लागेल ना. संध्याकाळी 12 म्हणणं आहे का लोकांना पाणी पोहोचावं हे आमचंसुद्धा म्हणणं आहे.
टाकायचं काम.
आणि आम्हाला असं आहे की बा काहीतरी विकास केलं तर आमचंच नाव होईल ना उद्या.
हो ना.
फलाण्याच्या काळामध्ये झालं, फलाण्या काळाने केलं गडे म्हणून, फलाण्या सरपंचाने केलं म्हणून आमचंच नाव होईल ना.
शंभरगाव आणि
ते पुतळ्या तर वैयक्तिक आहे माझं, मी देणार म्हणजे देणार, ते माझं वैयक्तिक आहे. मी सांगितलं लोकांना पुतळा बाबासाहेबाचा देणार, 100% देणारच, ते माझं वैयक्तिक झालं.
आता कार्यकाळ तुमचा असं खोदकाम झाला नाही असं लोकांचं गावातून म्हणणं आहे.
हो बरोबर आहे. ती आता
पण ते जुन्या झिरीला कनेक्शन जोडलं त्याच्या नावानं लाखो रुपयाचा भ्रष्टाचार गावची.
हा नाही नाही विहीर ते बरोबर आहे. विहीर मंजूर नाही आहे दुसरी आपल्या इथं.
तिला 20 फूट खोल घालायचं होतं, पाणी घालू दिल्या गेल्या नसल्यामुळं त्यानं घातलं नाही विहीर. मग आता ते 20 फूट घातली नाही, ते जईचं काम आहे, ते आमचं नाही. त्यांना जर 20 फूट जर घालून जर पाणी जर नाही काढलं असेल ते जई का बघणार, ते आमचं थोडक्याच रोल आहे त्याच्यामध्ये.
अशा भ्रष्ट अधिकारी
त्याच्याविषयी आमचा काय रोल नाही.
मला ग्रामपंचायत संदर्भामध्ये गावात करून तुमच्याकडून एक पत्र पाहिजे की बाबा गावाच्या हितासाठी पाणी भेटलं पाहिजे, आम्ही पाठपुरावा करू.
बिंदास देऊ पत्र आम्ही, काय हरकत.
सर, थोडक्यात आपण
आम्ही त्यांना वारंवार ते कॉन्ट्रॅक्टरला पाठपुरावा करत आहोत. त्यांनी म्हणतात 8 दिवस थांबा सर, 2 दिवस थांबा, 2 दिवस थांबा. तर आम्ही आणखी पाठपुरावा करू त्यांना, कारण एक्झिक्युटिव्ह इंजिनियरच्या मार्फत त्यांना पाठपुरावा करून गावात लवकरात लवकर, आता उन्हाळा जवळ येतात असल्यामुळे पाण्याचं तीव्र टंचाई जाणवत आहे, तर त्यांना मी पाठपुरावा करून लवकरात लवकर गावात सुरळीत पाणी पुरवठा करण्यासाठी ग्रामपंचायतच्या मार्फत आम्ही प्रयत्न करू, एवढंच मी बोलू शकतो. आजच आजच्या तारखेमध्येच त्यांना लेखी पत्रव्यवहार करून त्यांच्याकडे पाठपुरावा करून पाणी लवकर सुरुवात करण्यासाठी मी फार वेगाने प्रयत्न करेन. देऊ शकतो, बिनधास्त देऊ, काय अडचण नाही.
बिनधास्त देऊ, कारण आतापर्यंत 70% बिलं उचललेले आहेत कामं दाखवून. आता राहिले 30% कामं, ते पत्रव्यवहार करून जर थांबवता आलं पाठपुरावा करून.
ठीक आहे सर, पाठपुरावा करूया. गावात सुरळीत पाणी पुरवठा करण्यासाठी मी 100% प्रयत्न करेन.
आपण होईल समजा याच्यानंतर कारवाई जर नाही जर झाली तर?
दोन सर. कारण आम्ही एक्झिक्युटिव्ह इंजिनियरला तात्काळच आजच्या तारखेत भेटून घेतो आम्ही.